श्रीराम. श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे दैनंदिन प्रवचन आज सात सप्टेंबर. पैसा नीतिधर्माने मिळवावा. काळजीचे काही कारण नसताना काळजीत राहण्याचे काहींना व्यसनच लागते. व्यवहारात काळजी हा मोठा विकल्प आहे. पैसा असल्यामुळे जर तुम्हाला काळजी वाटू लागली तर तो पैसाच दूर केला तर नाही का चालणार? पैसा टाकून देऊ नका, पण पैशाच्या प्रेमातही राहू नका. जीवापाड श्रम करून जो मिळवायचा तो जर दुःखाला कारणीभूत ठरला तर त्याचा काय उपयोग? पैसा काही आयुष्याचे सर्वस्व नव्हे किंवा सर्वश्रेष्ठ ध्येयही नव्हे. व्यवहारामध्ये जीवनाला पैसा आवश्यक आहेच आणि तो नीतीने वागून आपल्या पोटापुरता कमावणे जरूरही आहे. पैसा मिळावा हे व्यवहारिकदृष्ट्या योग्यच आहे, पण जर तो मिळाला नाही तर आपले जीवन व्यर्थ आहे असे समजू नये. पैसा आला तर तो भगवंताच्या इच्छेने आला आणि यदा कदाचित तो गेला तर भगवंताच्या इच्छेनेच गेला असे म्हणून आपले समाधान जे आहे ते बिघडू देऊ नये. पैसा गेला म्हणून अब्रू जात नाही. आपली अब्रू जी आहे ती आपल्या वागण्यावर अवलंबून असते. अशी म्हण आहे की पैसा पुरून उरावा इतका मिळावा, पण आपल्याला जगात काय आढळते? जीवनामध्ये पैसा आपल्याला पुरतो आणि आपल्याच उरावर नाचतो. हे काही पुरून उरणे नव्हे. याच्या उलट आपण त्याला पुरावे आणि त्याच्या छातीवर नाचावे. मनुष्य नेहमी म्हणतो की माझ्या मुलाबाळांची तरतूद मला केली पाहिजे, मी काय आज आहे तर उद्या नाही. पण आपण जसे खात्रीचे नाही तशी आपली मुलेबाळे तरी कुठे खात्रीची आहेत? ही गोष्ट जी आहे ती माणसाच्या लक्षात येत नाही. पैशाबद्दल रामचंद्राला उदासपण उदासपण आले असे योग वसिष्ठामध्ये सांगितले आहे. तसे ते आपल्यालाही लागू होते. फरक एवढाच आहे की रामाचे उदारपण पैसा असणेपणाचे होते आणि आपले उदासपण हे पैसा नसलेपणाचे आहे. पैसा नसल्याबद्दल आपल्याला उदासपण आहे, कारण तो प्रपंचातल्या सुखाचे साधन आपल्याला वाटतो. पण त्याचबरोबर भगवंत हवा असेही आपल्याला वाटते. आता आपण आपल्या पैशाचे बरोबर दोन भाग करूया. आपल्याला प्रपंचात लागेल इतका पैसा प्रामाणिकपणे मिळवून आपण जगावे, जास्तीची हाव करू नये. हा झाला आपला पैसा, अर्थात राहिलेला सगळा दुसऱ्याचा, त्याचा लोभ करू नये. श्रीमंत मनुष्य हा पैशासाठी म्हणजे लक्ष्मीसाठी सर्व जीवन खर्च करतो, पण ती त्याचा मुळासकट नाश करते. आणि म्हणून नारायणाच्या स्मरणात लक्ष्मी मिळवली की ती आपले आपला नाश न करता आपल्या आनंदाचे कारण ठरते. आजचे बोधवचन: पैसा हा नीतिधर्माने मिळवावा आणि तो वाटेल त्या मार्गाने मिळवणे इष्ट नव्हे. जय जय रघुवीर समर्थ.